कर्मवीर, गरिबांचे मसीहा, विकास पुरुष, भ्रष्टाचाराचे कर्दनकाळ सुबोध भाऊ सावजी, माजी महसूल, वस्त्रोद्योग, गृहनिर्माण राज्यमंत्री, माजी पालकमंत्री, अकोला, बुलढाणा जिल्हा यांच्या 80व्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने 3 जानेवारी 2025 शुक्रवार रोजी सकाळी 11:30 ते दुपारी 3 वाजेपर्यंत सपनाताई सावजी नगर, डोणगाव या ठिकाणीपर्यंत वाढदिवस व पुण्यस्मरण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रसंगी सकाळी 9 ते 11:30 पर्यंत राहते घर ते मंडपापर्यंत मिरवणूक कार्यक्रम, 11:30 नंतर वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळ्यास आरंभ, सायंकाळी 6 वाजता मशहूर कव्वाल मुस्तफा अजीज नवाज मुंबई यांचा कव्वाली कार्यक्रम असा एकंदरीत दिनक्रम राहणार आहे. त्यानंतर 6 जानेवारी 2025 दुपारी 4 वाजता कडूबाई खरात यांचा भीमगर्जनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. तर 7 जानेवारी दुपारी 4 वाजता श्री पुरुषोत्तम महाराज पाटील महाराज यांचा कीर्तनाचा कार्यक्रम, स्वामी चरित्र सारामृत पानरायम सकाळी 10:30 ते 12 वाजून 15 मिनिटांच्या दरम्यान संपन्न होणार आहे. सुबोध सावजी यांच्या वाढदिवसानिमित्ताने 8 जानेवारी दुपारी 4 वाजता हरिभक्त परायण श्री इंद्रीकर महाराज यांचा कीर्तनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. अशा विविध सामाजिक, धार्मिक व प्रबोधनात्मक कार्यक्रमांचा नागरिकांनी अवश्य लाभ घेण्याचे आवाहन माजी मंत्री सुबोध सावजी मित्रमंडळ, मेहकर विधानसभा मतदारसंघ यांच्या वतीने करण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.